वाळपई शहरातील बाजारपेठेजवळ फिरणाऱ्या मोकाट गुरांच्या पोटात सातत्यानं मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिकचा कचरा सापडू लागल्यानं प्लॅस्टिक कचऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे दोन दिवसांपूर्वी याच बाजारपेठेजवळ फिरणाऱ्या गायीच्या पोटात चक्क पंचवीस किलो आठशे ग्रॅम प्लॅस्टिक सापडलं पशुचिकित्सकांनी वाळपईच्या गोशाळेत या गायीवर नुकतीच यशस्वी शस्त्रक्रिया करून हे प्लॅस्टिक बाहेर काढलं गोशाळा नूस वाळपय सत्तरी हांगासर आज एका गायचे ऑपरेशन झाले आणि तिच्या पोटातल्या जवळजवळ पंचवीस किलो आठशे ग्रामाची प्लास्टिक जी असा ती बाहेर काढलेली असा हे जे ऑपरेशन असा ते वाळपेचं वेटनरी डॉक्टर डॉक्टर सिद्धेश पेडणेकर आणि त्याची टीम तसंच गोशाळेचो डॉक्टर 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 रघुनाथ धुरी ह्यांच्यानी सगळे गोशाळेची टीम सगळ्यांनी मिळून हे ऑपरेशन कंडक्ट केले आणि जवळ जवळ जे आयचे ऑपरेशन झाले ते गायच्या पोटातल्या पंचवीस किलो आठशे ग्रामाची जी आसा ज़वा ज़वा प्लास्टिक असा ती त्यांच्यानी बाहेर काढलेली असा आणि सध्याचं जी गाय आता त्याचा जीव वाचलेला असा जवळ जवळ पंधरा ते वीस दिस पहिली अशीच एक केस असली गोशाळान एक ऑपरेशन झाले एका गायचे आणि तिच्या पोटातल्या पंधरा ते सोळा किलो प्लास्टिक बाहेर काढलेली आणि एका महिन्या भातून ही दुसरी केस असा ज्या गायच्या पोटातल्या पंचवीस किलो आठशे ग्राम जे प्लास्टिक असतात ती बाहेर काढलेली असतात आणि गायचा जीव वाचलेला असा प्लास्टिकेचं योग्य त्या विल्हेवाट लाव म्हणून सरकार जाय जयती पावलं उकलीत असा पण ज्यांना ह्या अशा गायचे ऑपरेशन जाता आणि गायच्या ऑपटातल्या जवळजवळ पंचवीस किलो सोळा किलो असे जेव्हा प्लास्टिक बाहेर काढतात ते दिसून येतं की खरोखरच गव्हर्नमेंट इतले इनिशियेटीव घेऊनही लोक जे प्लास्टिक असा ते प्लास्टिक सगळे लोक बाहेर उडयतात आणि आ, ही जी, आसा, थी थी जी आसा आसात ती गोरवां ही प्लास्टिक खातात आणि हे गोरवांक सफर जाऊचे पडतात मोस्टली जी ही गोरवां असतात ती वाळपय मार्केटातल्या रेस्क्यू केल्ली गोरवां असतात वाळपय मार्केटात कितें जाता की जे लोकांची वेस्ट असतात ती वेस्ट लोक कितें करतात प्लास्टिक पोतयेन घट्ट उडयता जेन्ना आणि ती वेस्ट खावपाक वयतात ते जेवणाक वासान खावपाक खापतात त्यांना ती तांकां पोती फोडपाक आणि ऑप्शन नसतात जेणेकरून ती पोते सकटते जेवण जे आसा ते गिळटात आणि जी प्लास्टिक जी असा ती अनडायजेस्टिव्ह असल्या कारणाने ती पोटांत तशीच गोरवांच्या उरता आणि मागी ती गोरवांना त्रास झाल्या ऑपरेशन करून भायर काढची कर पडतं सो एका महिन्या भीत ही दोन ऑपरेशनं जाती असतात गोशाळा वाळपय हंगर आणि एका गायच्या जवळ जवळ सोळा किलो प्लास्टिक काढलेलं असा आणि आज जे ऑपरेशन जात ते त्या गायच्या पोटातल्या जवळ जवळ पंचवीस किलो आठशे ग्राम जे प्लास्टिक असतात ते बाहेर काढलेले असतात हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा